नमस्कार, शेतकऱ्यांसाठी बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या, खऱ्या बातम्या आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सन 2023-24मध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्याकरता 240 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याबाबतचा हा निर्णय आहे. Maharashtra शासन कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांचे शुद्ध पत्र क्रमांकानुसार हा जे आहे GR आलेला आहे. 4 मार्च 2024 रोजी हा GR आलेला आहे. यामध्ये जे आहे बघितलं तर जे आहे कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबियांच्या पिकासाठी ही रक्कम वितरित केली जाणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे विविध योजना राबवण्यात येणार आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, कांदा बघ सध्या 1000 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2000 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नंतर कापूस मार्केट बघूयात. कापसाला कमीत कमी 7000 तर जास्तीत जास्त 8130 रुपये मार्केट आहे. बाजारभाव या ठिकाणी थोडे सुधारत आहेत, चांगली बाब या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांसाठी. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची महत्त्वाची बातमी हवामानासंदर्भात आहे. राज्यात जर बघितलं तर हवामान बदल सध्या मोठा नाही, मात्र उष्णता वाढत आहे, तापमान वाढत आहे आणि हळूहळू 1 ते 2 डिग्री सेल्सिअसनी तापमान आणखीन.